मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल जी मोठी अपडेट समोर आलेली आहे ती आपण पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती इथं दाखवत आहोत. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं ट्विट करून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी गुड न्यूज इथं असणार आहे, कारण लाडक्या बहिणींना इथं आजपासून जो त्यांचा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे तो इथं वाट वाटप सुरू झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता, आदिती तटकरे यांनी इथं एक तासापूर्वी ट्विट करून त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर पहा, आपल्या चॅनलवरती अतिशय योग्य आणि खरी माहिती दिली जाते. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हा दहावा हप्ता जमा झाला असेल तर तुम्ही धन्यवाद सर पैसे आले म्हणून कमेंट करायचे आहे. तर पहा, पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व लाभार्थींना निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होईल. पहा, म्हणजेच आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या दोन ते तीन दिवसामध्ये हा निधी पूर्ण वाटप होणार आहे. सर्व पात्र लाभार्थींना हा निधी त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर पहा, ज्यांच्या ज्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले असतील त्यांनी धन्यवाद सर पैसे मिळाले, दहावा हप्ता मिळाला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. तर पहा, ही जी योजना आहे तर ही लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी इथं आपल्या सरकारने सुरू केलेली आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर एप्रिल महिन्याचा जो सन्मान निधी आहे तर त्याबद्दलची मोठी अपडेट आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सर्व पात्र लाभार्थी सर्व पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. पहा, तुम्ही इथं वाचू देखील शकता, तुम्हाला इथं दिसत सुद्धा असेल. तर त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे, हा जो दहावा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तो इथं वाटप सुरू झालेला आहे आणि जवळजवळ काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा दहावा हप्ता वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे. आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या सर्व पात्र ला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा सन्मान निधी हा दहावा हप्ता जमा होणार आहे. पहा, तर तुमचं देखील आधार कार्ड लिंक आहे का हे तुम्ही नक्की तुम्ही इथं एकदा चेक करा करायचं आहे, तुम्ही इथं नक्कीच तपासून घ्यायचं आहे. तर पहा, ज्यांचं ज्यांचं आधार कार्ड लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर ते लिंक करून घ्यायचं आहे आणि ज्यांचं आधार कार्ड लिंक असेल त्यांना पैसेसुद्धा पडले असतील त्यांनी नक्कीच आपल्या बँकमध्ये जाऊन त्यांनी इथं आपलं खातं इथं चेक करून घ्यायचं आहे. तर पहा, अतिशय शंभर टक्के खरी असणारी माहिती आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला देत असतो. पहा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे तो पात्र महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पहा, दहावा हप्ता जवळजवळ काही महिलांच्या बँक खात्यामध्ये इथं पडलेला सुद्धा आहे. तुम्ही नक्कीच आपलं बँक खातं चेक केलं की तुम्हाला देखील ते पैसे आले का नाही हे इथं समजून जाणार आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास विभागाकडून जे सांगण्यात येत होतं की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल, तर त्याला एकला इथं एक ते दोन दिवसाचा विलंब लागलेला आहे आणि आज आहे दोन मे. तर पहा, दोन मे पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा जो एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपये लाभ आहे तो इथं वितरित करायला सुरुवात झालेली आहे. पहा, म्हणजे ज्या लाडक्या बहिणी पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या खात्याशी लिंक आहे, त्यांना हे पंधराशे रुपये आज किंवा उद्या नक्कीच मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेले सुद्धा आहेत. तसेच पहा, ज्या महिला पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान या निधीचा लाभ घेत आहेत तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेमार्फत फक्त इथं पाचशे रुपये मिळणार आहेत. तुम्ही याची सुद्धा दखल इथं घ्यायची आहे. पहा, ज्या महिला पी एम किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत नाहीत त्यांना इथं त्यांचे पंधराशे रुपये लाडकी बहिणीमार्फत दिले जाणार आहेत. परंतु ज्या महिला पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना इथं पाचशे रुपये त्यांना ह्या लाडकी बहिणीमार्फत दिले जाणार आहेत. पहा, लाडकी बहीण योजना तर लाडकीला एप्रिलचा हप्ता कधी आणि पंधराशे रुपये येणार की दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा होणार? तर पहा, तर याबद्दलची अपडेट आपण आत्ताच वरी पाहिलेली आहे की लाडक्या बहिणीला जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपयाचा, तर त्यांना तो इथं वितरित करायला सुरुवात झालेली आहे आणि काही लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळालेला सुद्धा आहे. तर पहा, ज्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळाले नाहीत त्यांनी इथं कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्यांनी त्यांचं नाव किंवा त्यांचा जिल्हा इथं त्यांनी टाईप करून पाठवायचा आहे. पहा, अजूनही अनेक महिलांच्या खात्यामध्ये हा दहावा हप्ता जमा झालेला नाही. एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे एकत्र येणार का, तर त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना आता इथं वाटप सुरू झालेले आहे. तर पुढचा जो मे महिन्याचा अकरावा हप्ता आहे तो त्यांना पुढच्या महिन्यामध्ये दिला जाणार आहे आणि एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या दोन दिवसामध्ये जवळजवळ सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. पहा, महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत लाडकी बहीण योजनेमार्फत इथं आपल्या सरकारनं केलेली आहे. पहा, आतापर्यंत दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून ते जुलै मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आत्तापर्यंत हा नऊ हप्ते लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आलेले आहेत. पहा, म्हणजे दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांना नऊ हप्त्याचं वितरित झालेलं आहे. म्हणजेच नऊ हप्त्याचे तेरा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आपल्या सरकारनं इथं वितरित केलेले आहेत. पहा, आता जो एप्रिल महिन्याचा हप्ता होता याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं होतं. तर तो एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं स्पष्टपणे आपल्या महिला व बाल विकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना आता घाबरवायची गरज नाही, कारण हा जो लाभ आहे एप्रिल महिन्याचा, तो एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथं वितरित करायला सुरुवात झालेली आहे. त्याची प्रक्रिया आजपासून इथं सुरू झालेली आहे. पहा, येत्या पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे, हा जो एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे तो इथं वितरित केला जाणार आहे. तर पहा, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी इथं आनंदाचं वातावरण इथं पसरलेलं आहे. त्यामुळे कोणीही घाबरावायची काहीच गरज नाही. ज्या महिलांचं आधार लिंक आपल्या बँक खात्याशी नसेल त्यांनी लवकरात लवकर आपलं आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी इथं लिंक करून घ्यायचं आहे. तर पहा, अतिशय आनंदाची बातमी इथं आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी ट्विट करून सांगितलेले आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून इथं आपल्या लाडक्या बहिणींना एक मोठी गुड न्यूज इथं दिलेली आहे. तर लवकरच सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये इथं जमा केले जाणार आहेत. तर हे पैसे जेव्हा येतील त्यांनी लगेच आपल्या व्हिडिओला इथं कमेंट करायचे आहे की सर पंधराशे रुपये मिळाले, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे आणि आपल्या सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा इथं होणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.